नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की शाकंभरी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे, ती कशी साजरी केली जाते, तिचं फळ काय आहे, शाकंभरी पौर्णिमा म्हणजे काय, शाकंभरी पौर्णिमेची कहाणी काय आहे, या पौर्णिमेची पूजाविधी काय आहे आणि देवीचा कुठला मंत्राचा जप करणे फलदायी मानले गेले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या दिवशी गुरुपुष्य अमृत योग देखील आहे. हे दोन्ही योग अतिशय शुभ मानले गेले आहे. तर गुरुपुष्य अमृतचा मुहूर्त काय आहे या सर्व गोष्टी आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शाकंभरी पौर्णिमा ही 24 जानेवारी 2024ला म्हणजेच बुधवारी रात्री 9:49 सुरू होणार आहे आणि 25 जानेवारीला गुरुवारी रात्री 11:23 संपणार आहे. तर गुरुपुष्य अमृत योग हा अतिशय शुभ मानला गेला आहे. सर्व योगामध्ये गुरुपुष्य अमृत हा योग योगांचा राजा मानला गेला आहे. तर या दिवशी आपण भगवंताची आराधना पूजा केल्याने त्याचे फळ आपल्याला दशपटीने लाभते. आणि या दिवशी गुरुपुष्य अमृत योगावरती अनेकजण बरीचशी खरेदी करतात, नवीन नवीन वस्तू घेतात. तर आपल्याला त्याचा मुहूर्त माहीत असला की आपल्याला ते सोपं होऊन जातं. 25 जानेवारीला सकाळी 8:15 गुरुपुष्य अमृत योगाला सुरुवात होईल. ते शुक्रवारी सकाळी 10:28 गुरुपुष्य अमृत योग आहे. उदय तिथीनुसार आपल्याला शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्य अमृत हा 25 जानेवारीलाच पाळायचा आहे. पौष शुक्ल सप्तमीला सुरू झालेले शाकंभरी देवीचे नवरात्र पौष पौर्णिमेला समाप्त होते, म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा म्हटले जाते. या दिवशी देवीला 60 प्रकारच्या भाज्यांचा, 60 प्रकारच्या कोशिंबिरीचा नैवेद्य मोठ्या प्रेमपूर्वक श्रद्धापूर्वक दाखवला जातो. हा एक कुळाचार म्हणून देखील काही घरामध्ये पाळला जातो. पौष महिन्यातील येणाऱ्या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा म्हटलं जातं. संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असणाऱ्या दुर्गेचं एक रूप म्हणजे शाकंभरी देवी होय, जिला हजारो डोळे होते म्हणून शाकंभरी असे नाव पडले. मान्यतेनुसार दुर्गा देवीने मानव कल्याणासाठी शाकंभरी अवतार घेतला होता. याला आदिशक्तीचे सौम्य रूप देखील म्हटलं जातं. शाकंभरी नवरात्र पौष शुक्ल अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत असते. अश्विन महिन्यातील नवरात्र इतकंच शाकंभरी नवरात्राचंही खूप महत्त्व आहे. देवी शाकंभरीला आदिशक्तीचंच रूप मानलं जातं. देवी स्तुतीच्या 11व्या अध्यायात आदिशक्तीच्या ज्या रूपाचं वर्णन केलं गेलं त्यातील एक महत्त्वाचं हे रूप आहे. शाकंभरी देवीला 4 भुजा आणि काही ठिकाणी अष्टभुजा रूपात दर्शवलं गेलं आहे. शाकंभरी नवरात्रात देवी अन्नपूर्णेची साधना केली जाते. आपल्याला नावावरूनच लक्षात येईल की शाकंभरी देवी म्हणजे अन्नदेवता, संपूर्ण ब्रह्मांड देवीचं मूल. तर अशा या देवीच्या अनोख्या रूपाची कथा आणि पूजाविधी आपण जाणून घेऊया. दीर्घकाळ दुष्काळाला दुर्गा देवीचा दुष्काळ असे म्हणतात. दुर्गासूर नावाच्या दैत्याचा संहार करून देवीला दुर्गा असे नाव पडले. तसेच 100 वर्ष पाऊस नव्हता म्हणून देवीने पाऊस पाडून सर्व पृथ्वी हिरवीगार केली, त्यामुळे तिला शाकंभरी असे नाव पडले.
ऋग्वेदाच्या सौभाग्यलक्ष्मी उपनिषदामध्ये श्रीसूक्त दिले. त्यात लक्ष्मीला पद्मा, पद्मिनी, पद्मस्थिता, पद्मवर्णा, पद्मसंभावना या शब्दांनी वर्णिले आहे. महेश त्या सृष्टीचा प्रलयकारी संहार करतात. ही शक्ती 16 कलांनी संहार करते, म्हणून तिला षोडशी देखील म्हणतात. संपूर्ण जगाची ही अधिष्ठात्री आहे, जिला चिदग्निकुंडसंभूता असं म्हटलं आहे. ही स्थूल, सूक्ष्म आणि कारणरूप शरीरात वास करते. शिवाचे शिवतत्व इकाररूप शक्तीमुळे असते, यामुळे शक्तीची देवता हिला म्हटले गेले आहे. एकदा पृथ्वीवर अतिशय भयंकर आणि गंभीर असे खाद्य संकट पडले होते. या सर्वांच्या मुक्तीसाठी देवीने अवतार घेतला होता. अन्नपूर्णा देवी या रूपात देखील या देवीची आराधना केली जाते. फळ आणि भाज्यांनी देवीची पूजा केली जाते. या दिवशी गरजू लोकांना धान्य, फळ आणि भाज्या दान केल्याने पुण्यप्राप्ती होते आणि देवी प्रसन्न होते. तर याचा पूजाविधी असा आहे की या दिवशी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी गुरुवार आलेला आहे आणि गुरुवारी आपण देवी महालक्ष्मीची पूजा करतो आणि गुरुवार तसाही खूप श्रेष्ठ मानला जातो. तर या दिवशी सकाळी लवकर उठून सर्व देवघर स्वच्छ करून तुम्हाला देवांना अभिषेक करायचा आहे. त्यामध्ये अभिषेक करताना तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता, साध्या पाण्याने अभिषेक करू शकता किंवा पाण्यामध्ये गुलाबजल मिक्स करून अभिषेक करू शकता किंवा तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर ते देखील तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याने देखील अभिषेक करू शकता किंवा यापैकी काही जरी नसेल तर फक्त साध्या पाण्याने देखील देवांना आपण अभिषेक करू शकतो. तर आपल्याकडे जर का शाकंभरी देवीची फोटो मूर्ती नसेल तर अन्नपूर्णा देवीची देखील आपण शाकंभरी देवीच्या रूपामध्ये पूजा करू शकतो किंवा आपली जी कुलस्वामिनी असते तिची देखील आपण शाकंभरी रूपात पूजा करू शकतो. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, देवीची आराधना करावी आणि नंतर विधिपूर्वक देवीची पूजा करावी. कुठल्याही पूजेच्या वेळेस किंवा मंगलप्रसंगी आपण गणेशाची आराधना करतो. गणेशाची आराधना करून पूजेला सुरुवात करावी. मध्ये आपल्याला चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती लाल कपडा टाकून आपल्याला आईची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. देवीच्या पूजेमध्ये आपण आपली कुलस्वामिनी किंवा अन्नपूर्णा देवीची स्थापना आपण या पूजा विधीमध्ये करू शकतो आणि त्यानंतर कथा वाचावी किंवा ऐकावी आणि आरती करावी. देवीला नैवेद्यामध्ये ताजी फळे आणि भाज्यांचे नैवेद्य दाखवावे आणि त्यानंतर संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडावे. तर आपली पूजा झाल्याच्या नंतर, कथा झाल्याच्या नंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. शाकंभरी पौर्णिमेला हा मंत्र जपणे अत्यंत फलदायी मानले गेले आहे. नंतर आपल्या जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही गरजू लोकांना तुमचे यथाशक्ती दान देखील करू शकता. शाकंभरी नीलवर्ण नीलोत्पल विलोचना मुष्टिशील मुखार्पणु कमल कमलालया या मंत्राचा जप करावा. तुमच्याच्याने शक्य तेवढ्या या मंत्राचा जप करावा. तुम्ही 11 वेळा 21 वेळा या मंत्राचा जप करू शकता किंवा शक्य असेल तर तुम्ही 108 वेळा देखील या मंत्राचा जप करू शकता. या दिवशी आदिशक्तिरूपी तत्व ब्रह्मांडामध्ये भ्रमण करत असते. हे तत्व जीवनातील मनशक्तिरूपी धारण जागृत करून त्याला जीवनातील विशिष्ट आध्यात्मिक ध्येयाचे स्मरण करून देते. ही पौर्णिमा अत्यंत प्राणशक्तिदायिनी असल्याने अनेक गंभीर व्याधींना या दिवशी आपण तिलांजली देऊ शकतो, कारण या दिवशी लयकारी भावातील तारक शक्तिरूपी तत्व हे देहातील मूळ रजतात्मक धारणेला नष्ट करते. तर या पूजेचं फळ असं आहे की जो भक्त मातेची पूजा, ध्यान, जप, आराधना करतो त्याला लवकरच अन्न, पान आणि अमृत स्वरूपात अक्षय फळ प्राप्त होते. देवीची भक्तिभावाने पूजा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मी तुम्हाला आता शाकंभरी पौर्णिमेची कथा सांगते. एकदा पृथ्वीवर 100 वर्ष पाऊस न झाल्यानं दुष्काळ पडला होता. पृथ्वीवर खाण्यासाठी अन्नाचा एकही दाणा उपलब्ध नव्हता. या समस्येला त्रासलेल्या ऋषीमुनींनी आदिशक्तीचं स्तवन केलं, तिची आराधना केली, उपासना केली. त्यांच्यावरील संकट बघून देवीनं अयोनिजाचं रूप घेतलं. या अवतारात देवीला 100 डोळे होते. आपल्या 100 डोळ्यांनी देवीनं ऋषी आणि सामान्याचे दुःख बघितलं. त्यानंतर आपल्या सर्व मुलांचे कष्ट दूर करण्यासाठी देवी शाकंभरी रूपात प्रगट झाली. देवीचं हे विराट रूप होतं. या रूपामध्ये देवीच्या संपूर्ण शरीरावर विविध प्रकारचे झाडे आणि भाज्या होत्या. जोपर्यंत पाऊस पडला नाही तोपर्यंत शाकंभरी देवीनं आपल्या शरीरावरील भाज्या आणि झाडांमुळे सर्वांचे प्राण वाचवले. अजून एक कथा अशी आहे की दुर्गासुराने या दृष्टनीतीचा अवलंब करण्याचे ठरवले. दुर्गासुर हिमालयावर गेला. ब्रह्मदेवाच्या प्रसन्नतेसाठी तीव्र तप करू लागला. त्याच्या तपश्चर्येने ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले आणि समोर प्रगट होऊन म्हणाले, असुरा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, वर माग. हात जोडून असुर म्हणाला, देवा, संपूर्ण वेदाचे ज्ञान माझ्याकडेच असावे. संपूर्ण मंत्रशक्ती ज्ञानासह माझ्या हातात यावी. देवतांना मी पराभूत करावे. ब्रह्मदेवांनी राक्षसाचा धूर्तपणा जाणला होता. ते हसले आणि म्हणाले, तथास्तु. ब्रह्मदेवाचा एकच शब्द तथास्तु, पण या एकाच शब्दाने या संपूर्ण सृष्टीमध्ये भयानक विनाशकारी शक्ती निर्माण केली. देव आणि मानव आणि ऋषी यांच्या जीवनाला आधार देणारे, मनातला चैतन्य देणारे संपूर्ण वेदज्ञान त्यांच्यापासून निघून गेले आणि दुर्गमासुराकडे आले. ओजस्वी मंत्रशक्ती सामर्थ्यासह निघाली आणि असुरांमध्ये प्रविष्ट झाली. सृष्टीमधील चैतन्य संपले, सामर्थ्य लोप पावले. देव आणि मानव आणि ऋषीमुनी तेजोहीन झाले, प्रभावहीन झाले, शक्तिहीन झाले. वरदानामुळे शक्तिसंपन्न बनलेला दुर्गमासुर हाहाकार करीत होता आणि त्याने सर्वांचा पराभव केला. संपूर्ण जगावर अन्यायाची, असत्याची सत्ता सुरू झाली. दुर्गमासुर उन्मत्त बेभान झाला. मानवाच्या हत्याकांडाचे भावक पर्व सुरू झाले. अखेर सर्व देव आणि ऋषीमुनी आणि मानव अरण्याकडे धावले आणि गहन अरण्यातील खोल गुहेत लपून बसले. उंच उंच पर्वतामध्ये दडलेल्या गुहेमध्ये असुरांचे लक्ष गेले नाही. बाहेरील जगात क्रूर राक्षसांनी थैमान घातले होते. इकडे गुहेच्या आत जीवनाचे नवे पर्व उदयाला आले. सर्व देव ऋषी जगन्मातेला शरण गेले. आदिमाता महादेवाची उपासना सुरू झाली. सर्वांच्या समोर भगवती प्रगट झाली. कसे रूप होते तिचे, आगळे वेगळे आणि भव्य. सृष्टीमधील उंच उंच पर्वत, डोंगर, हिरवीगार झाडे झुडे, नाना रंगी फुले, पाने, रसरशीत डौलदार फळे या सर्वांनी मिळून देवी तयार झाली. रूप विविधरंगी, पण तेजस्वी. जिकडे पाहावे तिकडे देवीचे तेजस्वी डोळे दिसत होते. सर्वजण तिला शताक्षी असे म्हणू लागले. देवीच्या 100 नेत्रामधून कृपा अमृताचा वर्षाव होऊ लागला. या वर्षामुळे सर्वजण उल्हासित झाले, नवे जीवन मिळाले. देवीने अनेक प्रकारच्या भाज्या, फळफळाव आणि अन्न तयार केले. अनेक रुचकर पदार्थ तयार केले. आईच्या मायेने सर्वांचे पोट भरू लागले. सर्वजण पोटभर खाऊ लागले. सर्वांचे मन तृप्त झाले. या देवीला सर्वजण शाकंभरी देवी असे म्हणू लागले. यानंतर देवी गुहेच्या बाहेर आली. तिने गुहेच्या तोंडावर मोठे तळपते चक्र ठेवले. या चक्रामुळे गुहेतील सर्वांचे रक्षण होत होते. देवीने आपली शस्त्र अस्त्रे बाहेर काढली आणि तिने दुर्गासुराला युद्धासाठी आव्हान दिले. दुर्गासूर आपल्या सैन्यासह लढू लागला. देवीच्या समोर कोणाचाही टिकाव लागत नव्हता. राक्षसांनी सैन्य पूर्णपणे मारले गेले होते. जगावरील मोठे संकट नाहीसे झाले. सर्व ज्ञान मंत्र सामर्थ्यासह देवांकडे, ऋषीमुनींकडे आणि मानवाकडे परत आले. देवी त्यांना म्हणाली, हे श्रेष्ठ ज्ञान आहे. हीच माझी वाणी आहे. ही माझी मंत्रशक्ती आहे. ज्ञानाची उपासना करा, मंत्रशक्तीची आराधना करा. हीच माझी खरी उपासना आहे. तुमचे कल्याण होवो. एवढेच बोलून देवी अंतर्ध्यान पावली. शाकंभरी देवी ही खऱ्या अर्थाने आई माऊली होती. जशी एक आई आपल्या मुलाची काळजी घेते तसेच देवीने सर्व आपल्या मुलांची काळजी घेतली. म्हणूनच पौष पौर्णिमेला शाकंभरी देवीची उपासना केली जाते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शाकंभरी पौर्णिमा म्हणजे काय, शाकंभरी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे, शाकंभरी पौर्णिमेची पूजाविधी काय आहे आणि कुठला मंत्र या दिवशी म्हणावा हे मी तुम्हाला सांगितले आहे. गुरुपुष्य अमृतचा मुहूर्त देखील सांगितला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.